दिंडोरी मतदारसंघात एकूण सहा तालुक्यांचा समावेश आहे. कळवण, दिंडोरी, निफाड, चांदवड, येवला, नांदगाव या तालुक्यांचा यात समावेश होतो. भाजप विरुद्ध rashtrawadi काँग्रेस असा इतिहास दिंडोरी मतदारसंघात राहिलाय. दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेत दिंडोरी मतदारसंघ निर्माण झाला. त्याआधी मालेगाव मतदारसंघाचा हा भाग होता. दिंडोरी मतदारसंघ निर्माण झाल्यापासून तीनही वेळा येथे भाजपची सत्ता राहिली आहे. पहिल्या वेळेस केंद्रीय राज्यमंत्री पद मिळवणाऱ्या BharatiPawar यांच्या जागी आता दुसरा उमेदवार उभा करण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. दिंडोरी मतदारसंघातून BharatiPawar यांना संधी मिळणार की नाही याबद्दलच्या चर्चा सध्या रंगू लागल्यात. महायुती आणि महाविकास आघाडी या पक्षांनी सुद्धा आपली पूर्ण ताकद लावायला सुरुवात केली आहे, याचे चिन्ह दिसत आहेत. दिंडोरी मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. नमस्कार, मी रेवती. आज आपण चर्चा करणार आहोत दिंडोरी मतदारसंघावर. आता या मतदारसंघाची थोडक्यात ओळख आपण करून घेऊया. कळवण आणि दिंडोरी मुबलक पावसाचे ठिकाण आहे. या भागात डाळिंब, ऊसाच्या पिकावर भर दिला जातो. तसेच हे दोन्ही मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहे. निफाड तालुक्यात चांगला पाऊस होत असून या ठिकाणी द्राक्ष, ऊस अशा पिकांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होतो. निफाड मतदारसंघात देखील अनुसूचित जाती जमातीचे मतदारसंघ आहेत. या मतदारसंघात मुस्लिम बांधवांचा समावेश अधिक आहे. चांदवड, नांदगाव आणि येवला दुष्काळी भाग आहे. या भागात कांद्याचे पीक फार महत्वाचे आहे. येवल्यात ओबीसी मतदारांचा चांगला प्रभाव असला तरी चांदवड आणि नांदगाव मध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा सामना आहे. एकूणच दिंडोरी मतदारसंघात अनुसूचित जमातींचे पंचवीस पॉईंट सहा टक्के, मुस्लिम अकरा पॉईंट पस्तीस आणि अनुसूचित जातीचे नऊ पॉईंट एक अशी लोकसंख्या आहे. दिंडोरी मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये अस्तित्वात आला. या मतदारसंघाचे पहिले खासदार हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपकडून उभे होते आणि ते खासदारपदी निवडूनही आले. दोन हजार नऊच्या loksabha निवडणुकीत त्यांनी नरहरी झिरवाळ यांना सदोतीस हजार तीनशे पंचेचाळीस मतांनी हरवलं होतं. त्याआधी ते मालेगावच्या मतदारसंघात सुद्धा खासदार होते. दोन हजार एकोणावीस ला भाजपच्याच तिकिटावर BharatiPawar यांनी खासदारकी लढवली आणि त्या निवडूनही आल्या. त्यांना केंद्रात राज्यमंत्री पद देखील मिळालं. डॉक्टर BharatiPawar यांचे सासरे कळवण मतदारसंघाचे सलग पाच वर्ष टर्म आमदार होते. पंच्याण्णवच्या निवडणुकीत ते भाजपच्या तिकिटावर उभे राहिले आणि निवडूनही आले आणि त्यांना राज्यमंत्री पद देखील मिळालं. त्यानंतर ते राष्ट्रवादीत आले. ई टी पवार यांच्यामुळे कळवणला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जात होता. सध्या त्यांचे पुत्र राष्ट्रवादीच्या तिकिटावर कळवणचे आमदार आहेत. त्यामुळे एकूणच दिंडोरी मतदारसंघात पवार कुटुंबियांचं वर्चस्व आहे. मागच्या तीनही निवडणुकांवर नजर टाकली तर असं समजतं भाजप विरुद्ध rashtrawadi अशी लढत आहे.
या दोन्ही नंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातील जिव्हा पांडू देखील काही कमी नाहीत. ते देखील पेठ सुरगाणा या मतदारसंघाचे मतदान संघ पुनर्रचनेआधी सहा वेळा आमदार राहून गेले आहेत. मागच्या तीनही निवडणुकांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली आहेत. मागील निवडणुकांमधील राजकारण आपण जाणून घेऊयात. दोन हजार नऊ मध्ये अर्थातच पहिल्या वेळेस भाजपकडून हरिश्चंद्र पवार, राष्ट्रवादीकडून नरहरी झिरवाळ आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून जीवा पांडू गावित यांच्यात सामना रंगला होता. यावेळी भाजपचे हरिश्चंद्र पवार यांनी बाजी जिंकली होती. महाले यांचं तिकीट निश्चित होण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि BharatiPawar यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी मिळालेले गिरीश महाजन यांनी BharatiPawar यांचा प्रवेश घडवून आणला. म्हणजेच आता राष्ट्रवादीतून महाले विरुद्ध भाजपतून BharatiPawar अशी रस्सीखेच सुरू झाली. यावेळी मात्र BharatiPawar यांनी बाजी जिंकली. एक लाख सत्त्याण्णव हजार तीनशे सत्तेचाळीस मतांनी BharatiPawar यांना विजय मिळाला. आता चौथ्या loksabha निवडणुकीत देखील भाजप आणि rashtrawadi याच पक्षांमध्ये जोरात लढत होणार असल्याचं दिसतंय. दिंडोरी मतदारसंघात राम मंदिर, मराठा आरक्षण या मुद्द्यांपेक्षा कांदा निर्यातीच्या प्रश्नावर जास्त जोर दिला जातो. सध्या सरकारने कांद्यावर लावलेली कांदा निर्यात BharatiPawar यांना मागे खेचते. त्यातच त्यांच्या कुटुंबातील परस्पर वाद देखील याला पाठबळ ठरतंय. त्यामुळे भाजपकडून BharatiPawar यांना पर्याय उभा राहण्याची शक्यता आहे. इतर पक्षांनी या मतदारसंघावर लावलेली ताकद बघता भाजपला सर्वानुमते उमेदवार निश्चित करणे गरजेचे आहे. हे सगळं समीकरण बघता भाजपचे या मतदारसंघात चार आमदार आहेत. त्यामुळे rashtrawadi गट या मतदारसंघावर दावा करू शकतात. rashtrawadi आणि शिवसेना फुटीनंतर या दोन्ही गटांनी घातलेलं या मतदारसंघाकडे लक्ष बघता दिंडोरी मतदारसंघात कोणाकोणाला तिकीट मिळणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ बघण्यासाठी सप्रेम मराठीला फॉलो करा. नमस्कार.